ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक दोन, तीन आणि चारची लांबी वाढवण्यात आल्यानं पंधरा डब्यांची लोकल थांबवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. फलाटांवर जास्तीत जास्त एक्सेलेटर बसवण्याचं काम तेजीत सुरू आहे. साफ आणि स्वच्छ शौचालयगृहही आता प्रवाशांना उपलब्ध होणार आहेत. पावसाळ्यात रुळांवर साठणाऱ्या पाण्याचा निचरा होण्यासाठी मायक्रोटेकद्वारे भूमिगत वाहिन्या टाकण्याचं काम सुरू आहे. रेल्वे स्थानकांवर स्वच्छ पाण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. ही सर्व विकास कामं खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी सुरू असून त्यांनी आज रेल्वे स्थानकाचा पाहणी दौरा करत विकास कामांचा आढावा घेतला. तसंच विकास कामात कोणतीही दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही अशी तंबीही खासदार म्हस्के यांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना दिली आहे. खासदार म्हणून निवडून आल्यापासून नरेश म्हस्के यांनी प्रवाशांसाठी ठाणे रेल्वे स्थानकात अधिकाधिक सुविधा देण्यावर भर दिलाय. अवघ्या एक वर्षाच्या कालावधीत ठाणे स्थानकाचा कायापालट होताना दिसतोय. खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी आणि सूचनेनुसार ठाणे रेल्वे स्थानकात विविध विकास कामं सुरू आहेत. या कामांचा आढावा घेण्यासाठी खासदार नरेश म्हस्के यांनी मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा केला. वाढती प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन फलाट क्रमांक दोन, तीन आणि चारची लांबी वाढवण्याची मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वे प्रशासनाकडे केली होती. ती मंजूर होऊन कामाला सुरुवातही झाली आहे. आता हे काम तेजीत सुरू असून पंधरा डिसेंबरपर्यंत हे मार्गी लागणार आहे. एकतीस डिसेंबरपासून या तीनही फलाटांवर पंधरा डब्यांची लोकल थांबणार आहे. लांबी वाढवल्यानं तीन अतिरिक्त डब्यातून ठाणेकरांना सुखकारक आणि आनंददायी प्रवास करता येणार असल्याचं खासदार म्हस्के यांनी यावेळेला सांगितलं.
ठाणा स्टेशनवर प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस वाढते, त्यामुळे लोकल ज्या बारा डब्याच्या आहेत त्या पंधरा डब्याच्या लोकल त्या ठिकाणी थांबल्या पाहिजेत. या दृष्टीने मी खासदार आल्यापासून झाल्यापासून मी पाठपुरावा केला आणि आपण पाहताय प्लॅटफॉर्म नंबर दोन, प्लॅटफॉर्म नंबर तीन आणि प्लॅटफॉर्म नंबर चार हे लोकलचे जे प्लॅटफॉर्म आहेत त्याची बारा डब्यांच्या ठिकाणी पंधरा डबे थांबावे या दृष्टीने काम सुरू झालेलं आहे आणि त्या कामाची पाहणी करण्याकरता मी या ठिकाणी आलो होतो. वारंवार मागणी करून या लोकांच्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. प्लॅटफॉर्म नंबर तीन वर एक मंदिराची अडचण, छोटं मंदिर आहे, त्याची अडचण त्या ठिकाणी येत होती, त्यामुळे ते काम थांबलं होतं. त्याही कामाची आम्ही पाहणी केली आणि आम्ही रेल्वेला सांगितलेलं आहे की ते मंदिर आहे, ते छोटंसं मंदिर आहे, ते आपण दुसरीकडे शिफ्ट करू आणि त्या ठिकाणी प्लॅटफॉर्मची काही लांबी वाढ वाढणार आहे ती वाढवूया, कारण दिवसेंदिवस प्रवासी वाढतायत आणि त्या छोट्याशा मंदिरामुळे जर तो प्लॅटफॉर्म वाढणार नसेल तर लोकांची गैरसोय होणार आहे होणार आहे आणि बाप्पा हा नेहमी भक्तांच्या पाठीमागे उभा राहतो आणि त्यामुळे बाप्पा आपल्या पाठीमागे उभं राहील आणि त्याला थोडंसं आपण दुसऱ्या जागी स्थलांतर करू अशा पद्धतीचे निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत. शेवटी लोकांची सुविधा महत्त्वाची आहे, त्याचबरोबर एक्सिलेटरचे जे काम सुरू आहे ते थोडं संथ गतीने सुरू आहे. तीन दिवसानंतर जे काय फुटिंगचं काम आहे ते सुरू करायला सांगितलेलं आहे आणि मी स्वतः त्या ठिकाणी येईल.